स्वच्छ रुग्णालयाच्या सर्वेक्षणात नंदुरबार जिल्हा रुग्णालय राज्यात प्रथम. आरोग्य विभागाच्या वतीने स्वच्छ रुग्णालयाच्या सर्वेक्षण करण्यात आलं होतं. नंदुरबार जिल्हा रुग्णालय राज्यात प्रथम आल्याने डॉक्टर, नर्सेस आणि कर्मचाऱ्यांच्या परिश्रमामुळे राज्यात रुग्णालय प्रथम आलं, जिल्हा चिकित्सालय यांची माहिती. राज्य शासनाच्या स्वच्छ रुग्णालयाच्या सर्वेक्षण करण्यात आलं होतं. या सर्वेक्षणात नंदुरबार जिल्हा रुग्णालय राज्यात प्रथम आला आहे. नंदुरबार जिल्हा रुग्णालय 70 गुण मिळवून राज्यात प्रथम स्थानावर आले आहे. आरोग्य सेवा संचालकांकडून मार्च 2024 पासून करण्यात आलेल्या सर्वेक्षणानंतर ही जाहीर झाली आहे. नंदुरबार जिल्हा रुग्णालयात स्वच्छता राहत असल्याने जिल्हा रुग्णालय अखेर राज्यात प्रथम आला असल्याने जिल्हा चिकित्सालय यांनी प्रथम आलेल्या क्रमांकाच्या श्रेय आपल्या रुग्णालयातील डॉक्टर, नर्सेस आणि कर्मचाऱ्यांच्या श्रेय असल्याचं सांगितलं. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.